नमस्कार, मी धनंजय उंडे आणि SpardhaManch या डिजिटल प्लॅटफॉर्मवर आपलं सर्वांचं स्वागत. आपण महाराष्ट्राचा भूगोल या घटकाचा अभ्यास करतोय आणि या घटकांतर्गत आपण नवीन टॉपिकला सुरुवात करतोय. टॉपिकचं नाव आहे महाराष्ट्रातील कृषी. तर आपण सुरुवात करूया. ह्यातला आपल्याला पहिला मुद्दा बघायचा आहे पीक पद्धती म्हणजे क्रॉपिंग पॅटर्न काय आणि विविध प्रकार. आता आपण त्याची व्याख्या बघूया. व्याख्या काय म्हटली बघा, विशिष्ट वेळी विविध पिकांच्या लागवडीखाली असलेल्या जमिनीच्या एकूण क्षेत्राच्या एकूण पिकाच्या लागवडीखालील असणारे क्षेत्राचे जे प्रमाण असते त्याला पीक पद्धती किंवा पिकांचा आकृतीबंध असे म्हणतात. बरोबर. आता व्याख्येमधले महत्त्वाचे मुद्दे बघा. विशिष्ट वेळी विविध पिकांच्या, इथं आपल्याला मुद्दा लक्षात घ्यायचा, हे विविध पिकं असणारे विचारात घ्यायचे. लागवडीखाली असलेल्या जमिनीच्या क्षेत्राच्या एकूण पिकाच्या लागवडीखालील असलेले क्षेत्र म्हणजे समजा ही 1 एकर जमीन आहे, त्यातला असं आपण गृहीत धरू हे 4 भाग आहेत. ह्या 4 भागामध्ये हे 1 नंबरचं पीक आहे, ह्या 2 नंबरचं पीक आहे, ह्या 3 नंबरचं पीक आहे आणि ह्या 4 नंबरचं पीक आहे. तर ह्यांचं जे एकमेकाशी जो संबंध आहे किंवा प्रमाण आहे, समजा एकचं जे बाकी सर्व जमिनीशी प्रमाण किंवा दोनचं जमिनीशी प्रमाण, ह्यांचं जे प्रमाण आहे त्याला काय म्हटलं जातं, तुमचं पीक पद्धती किंवा क्रॉपिंग पॅटर्न असं म्हटलं जातं. आता ह्या पीक पद्धतीचं प्रकार बघा एकूण किती आहेत, 3 आहेत. पहिले आहे एक पीक पद्धत, दुसरं आहे मिश्र पीक आणि तिसरं आहे आंतरपीक. आता बघा एक पीक पद्धत म्हणजे बघा, आता आपण उदाहरणादाखल काय म्हटलं होतं, हे एक एकर क्षेत्रामध्ये एकूण 4 पीक लावली आहेत, पण जर इथे सर्व एकच पीक असेल, बरोबर, तर ह्याला म्हणायचं एक पीक पद्धत, म्हणजे पूर्ण क्षेत्रामध्ये काय केलं जातं, एकच प्रकारे पीक केलं जातं. आता हे मिश्र पीक आणि आंतरपीक ह्या दोन्हीमध्ये दोन्हीमध्ये साम्य काय आहे बघा, ह्यामध्ये एकापेक्षा जास्त पीक लावले जातात, पण मिश्र आणि आंतरपीकमध्ये फरक असतो. मिश्रमध्ये समजा असं आपण धरू की 2 कोणते तरी पीक लावलेत आणि त्या 2 पिकांमधलं हे प्रमाण असतं ते नक्की नसतं, म्हणजे कोणत्या प्रमाणामध्ये आपण उदाहरणार्थ कोणतेही 2 पिकं घेतली तर त्यांच्यातलं प्रमाण जे आहे ते नक्की नसतं, त्यावेळेस तिला मिश्र पीक म्हणायचं. आणि ज्यावेळेस त्यातलं प्रमाण निश्चित असतं त्यावेळेस त्याला काय म्हणायचं, आंतरपीक पद्धत असे म्हणतात. ओके, पुढचा मुद्दा आहे बघा, पीक प्रारूपावर म्हणजे क्रॉपिंग पॅटर्नवर परिणाम करणारे घटक. आता एकूण 4 घटक आहेत, 4 घटकांतर्गत त्याचे पुन्हा उपघटक आहेत. आपल्याला प्रश्न कोणते चार आहेत असा येत नाही, तर प्रश्न असा येतो की गटात न बसणारा म्हणजे ते काय करतील, भौतिकमधले 3 देतील आणि एक तांत्रिकमधला एक देतील किंवा आर्थिकमधले देतील, किंवा असंही प्रश्न विचारतील, 4 ऑप्शन देतील आणि ह्यातला प्रश्न असं विचारतात की पीक प्रारूपावर परिणाम करणारा आर्थिक घटक कोणता. त्यामुळे प्रश्न कोणत्या प्रकारे येतो, गटात न बसणारा आपल्याला एक प्रश्न येऊ शकतो किंवा 4 ऑप्शनपैकी एक स्पेसिफिक विचारतील, आर्थिक कोणता आहे, तांत्रिक कोणता आहे, भौतिक कोणता आहे किंवा शासकीय कोणता, असा हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. बरोबर, तर आपण सुरुवात करूया. बघा, पहिला मुद्दा काय आहे आपला, भौतिक मृदेची रचना, तापमान, पर्जन्य आणि हवामान. जे भौतिक म्हणजे फिजिकल म्हणजे नॅचरल, ज्याच्यामध्ये आपण कोणत्याही प्रकारे तसं पाहिलं तर मानवी हस्तक्षेप जास्त प्रमाणात नसतो, असे जे सर्व घटक तुमच्या भौतिकमध्ये येतात, मृदा रचना, तापमान, पर्जन्य आणि हवामान. त्यानंतर तांत्रिक. तांत्रिक म्हणजे इथं काय होतं बघा, तांत्रिकमध्ये आपण मानवी इंटरव्हेन्शन म्हणजे मानवी हस्तक्षेप जिथं मोठ्या प्रमाणात होऊ शकतो अशा गोष्टी तुम्हाला तांत्रिकमध्ये आढळून येतात. त्यातलं पहिलं उदाहरण बघा, सिंचन सुविधा. म्हणजे सिंचन सुविधा तुम्ही निर्माण केली असेल किंवा सुधारित बियाणे वापरत असाल किंवा रासायनिक खते वापरत असाल किंवा पिकांचे फेरपालट करत असाल किंवा पीक साठवणूक, ह्या जे 5 मुद्दे आहेत त्यामध्ये बघा हे ह्युमन इंटरव्हेन्शन म्हणजे मानवी हस्तक्षेपाशिवाय शक्य होणार नाही, अशा सर्व गोष्टी तुमच्या कुठं तांत्रिक घटकामध्ये येतात. त्यानंतर पुढचं आहे तुमचं आर्थिक. आर्थिक घटक कोणते आहेत बघा, पीक लागवडीचा जो खर्च आहे, बरोबर, त्यानंतर पीक उत्पन्न आहे, शेतीचा आकार आहे, भूधारणा अधिकार आहे, आदाने आणि विमा. म्हणजे असे घटक ज्यामध्ये तुम्हाला डायरेक्टली किंवा इनडायरेक्टली पैसा दिसून येतो. म्हणजे बघा इथं पीक लागवड खर्च म्हणजे इथं पैसा आला, पीक उत्पन्न म्हणजे यातून काहीतरी पैसे भेटणार आहेत, जमिनीचा आकार आहे त्यानुसार तुमचं उत्पन्न ठरणार आहे, त्यानुसार खर्च ठरणार आहे, त्यामुळे तिथं तुमचं आर्थिक आलं. भूधारणा अधिकार आहे म्हणजे तुमचं स्वतःचा अधिकार आहे की तुम्ही दुसऱ्याच्या जमिनीवर काम करता, हे तुमचा भूधारणा अधिकारमध्ये येतं. आदाने आणि विमा हे 5 गोष्टी जिथं तुम्हाला डिरेक्टली इनडिरेक्टली पैसा दिसून येतो, पैशाशी संबंध दिसून येतो, त्यांना आपण आर्थिक असं म्हणतो. चौथा आहे तुमचं शासकीय. शासकीय घटक. शासकीय घटक म्हणजे शासकीय धोरण काय असणार आहे, बरोबर. ह्यातला पहिला मुद्दा आहे बघा, शासनाचे किंमत धोरण. म्हणजे शासनाने कोणकोणत्या पिकांना कोणती किंमत द्यायची, म्हणजे आपल्याकडे जो MSPचा जो कन्सेप्ट आहे ते तुमचं कुठं शासकीय धोरणात येतं, म्हणजे शासकीय किंमत धोरणामध्ये MSP हा प्रकार झाला. त्यानंतर बाजारपेठेची उपलब्धता, म्हणजे शासनाने ठराविक पिकासाठी किंवा सर्व पिकांसाठी बाजारपेठ निर्माण करून देण्यासाठी काही पावलं उचलली आहेत का, तर ते तुमचं काय होणार, बाजारपेठची उपलब्धता असं म्हणू शकतो. आता बाजारपेठाची उपलब्धता करून देणं किंवा त्या संबंधित कायदे करणं हे कोणाचं, शासनाचं काम येणार, त्यामुळे ते शासकीय घटक म्हणून येतं. त्यानंतर तिसरा मुद्दा आहे तुमचं आयात निर्यात धोरण, म्हणजे शासनानं आयात आणि निर्यातीच्या बाबतीमध्ये कोणतं धोरण आखलं आहे त्यानुसार काय होणार, तुमच्या त्या पीक प्रारूपाला परिणाम होते. म्हणजे जर समजा एखाद्या पिकाच्या आयातीवर जर बंदी असेल तर त्याचं उत्पादनासाठी काय होईल, तुम्हाला देशांतर्गत इन्सेंटिव्ह भेटेल, कारण ते बाहेरून येणार नाही, त्यामुळं जे उत्पादन लागणार ते तुम्हाला काय होणार आहे, तुमच्या देशामधूनच निर्माण करावं लागेल. त्यावेळेस सुद्धा तुमच्या उत्पादनामध्ये तुम्ही वाढ होऊ शकते. सेम तुमच्या निर्याती बाबतीमध्ये किंवा एखाद्या पिकाच्या संदर्भात जर निर्यातीसाठी सरकारनं एखादी योजना सुरू केली असेल तर आपोआपच काय होणार आहे, त्या पिकाचं उत्पादन घेण्याकडे लोकांचा ओढा वाढणार आहे आणि काय होणार आहे, उत्पादनामध्ये वाढ होणार आहे. आता बघा, हे बघितलं आपण पीक प्रारूप म्हणजे काय. आता आपल्याला पाहायचं आहे की महाराष्ट्रातले जे महत्त्वाचे पीक आहेत त्याविषयी आपण चर्चा करूया. पहिला बघा ज्वारी आहे. लागवड कुठं होते? ज्वारीचं वैशिष्ट्य आहे हे की हे खरीप आणि रब्बी अशा दोन्ही हंगामामध्ये ह्याचं उत्पादन घेतलं जातं. पण उत्पादन घेताना काय होते बघा, तुमचं खरीपामध्ये जी असते तिला काय म्हटलं जातं, जोंधळा, आणि रब्बीमध्ये असते तिला शाळू असं म्हटलं जातं. हे दोन नाव आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत, यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो की खरीपातील ज्वारी कोणत्या नावाने ओळखली जाते, तर ती जोंधळा म्हणून ओळखली जाते. आता बघा पुन्हा तोच मुद्दा आहे, लक्षात कसं ठेवणार तुम्ही, मी कसं लक्षात ठेवतो, खरीप आणि इथं जोंधळा. इथं मला हे तीन अक्षर आहेत, इथं जोंधळामध्ये सुद्धा मला 3 अक्षर आहेत, रब्बीमध्ये 2 आहेत आणि शाळूमध्ये सुद्धा 2 आहेत. अशा तऱ्हेने तुम्ही लक्षात ठेवू शकता. पुढचा मुद्दा आहे बघा आवश्यक परिस्थिती. यावर तापमानावर कधी प्रश्न आलेला नाही, पण पर्जन्यावर प्रश्न येऊन गेलेला आहे. तर पर्जन्य किती लागतं बघा, 50 ते 75 सेंटीमीटरचा पाऊस लागतो आणि तापमान तुमचं 25 ते 26 डिग्री सेंटीग्रेड असलं पाहिजे. पर्जन्य लक्षात ठेवा, 50 ते 75 यावर प्रश्न विचारला गेलेला आहे. त्यानंतर पुढचा मुद्दा आहे महाराष्ट्रातील वाटा, यावर सुद्धा प्रश्न विचारून गेलेला आहे. महाराष्ट्राचा वाटा किती आहे, 46.9%. म्हणजे भारताचा विचार करता एकूणपैकी 46.9% असेल तर ऑब्व्हियसली महाराष्ट्र कितव्या क्रमांकावर असणार आहे उत्पादनामध्ये, प्रथम क्रमांक असणार आहे, बरोबर. आता एवढ्या प्रमाणात उत्पादन होते प्रथम क्रमांकामध्ये, म्हणजे हे उत्पादनामध्ये पहिला क्रमांक असणार आहे. आणि दुसरी गोष्ट उत्पादनामध्ये आहे म्हणूनच क्षेत्रफळामध्ये सुद्धा जे क्षेत्रफळ आहे ज्यावर ज्वारीचं पीक लावलं जातं ते सुद्धा महाराष्ट्रामध्ये प्रथम क्रमांकावर असणार आहे. आता पुढचा मुद्दा बघा, क्षेत्र उत्पादन आणि उत्पादकता, यावर प्रश्न विचारला जातो खूप वेळा आणि इथं कन्फ्यूज करण्यासाठी खूप जास्त आपल्याला काय असतं चान्सेस निर्माण होतात. आता बघा, सोलापूर जिल्हा ज्यावेळेस आपण विचारात घेतो त्यावेळेस त्याला ज्वारीचं कोठार असं आपण म्हणून ओळखलं जातं, बरोबर. त्यामुळं ज्वारीचं कोठार म्हणतोय आपण एखाद्या क्षेत्राला, ह्याचा अर्थ तिथं मोठ्या प्रमाणामध्ये त्या पिकाची लागवड केली जात असेल, त्यामुळे क्षेत्रफळ जास्त असणार, बरोबर.
आपण एखाद्या क्षेत्राला काय म्हणतोय, कोठार म्हणतोय, म्हणजे उत्पादन बी असणार. त्यामुळं तुमचं क्षेत्र आणि उत्पादन ह्या दोन्हीमध्ये तुम्हाला काय दिसते, सोलापूर आघाडीवर आहे, म्हणजे एक नंबरचा जिल्हा आहे. पण बघा एखाद्या भागामध्ये एखादं उत्पादन जास्त होतंय किंवा क्षेत्र जास्त आहे ह्याचा अर्थ तिथली उत्पादकता जास्त असलीच पाहिजे असं काही नाही. त्यामुळं ज्यावेळेस उत्पादकतेशी संबंध येतो त्यावेळेस तुम्हाला जळगाव हा तुमचा एक नंबरला येतो. त्यामुळे जर ज्वारीच्या बाबतीमध्ये लक्षात ठेवायचे सोलापूर महत्त्वाचं आहे, पण ते क्षेत्र आणि उत्पादनाच्या बाबतीतच आहे, उत्पादकतेच्या बाबतीमध्ये नाही. ओके, पुढचा मुद्दा आहे बाजरी. बाजरीचं काय बघा, ज्वारीनंतर दुसऱ्या क्रमांकाचे महत्त्वाचे अन्नधान्य पीक आहे. ह्याचं वैशिष्ट्य काय बघा, मध्यम प्रतीच्या जमिनीवर घेतली जाणारे नाही, दुष्काळी भागातले. म्हणजे तुम्ही जर इन जनरली विचार केला तर महाराष्ट्रामध्ये मराठवाड्याच्या क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणावर बाजरीचं उत्पादन घेतलं जातं. आणि बघा मराठवाड्याचं हे वैशिष्ट्य आहे जमिनीचे दुय्यम जमीन आणि काय दुष्काळी भाग म्हणजे कमी पर्जन्य, ह्या दोन गोष्टी आपल्याला मराठवाड्यामध्ये आढळून येतात. त्यामुळे बाजरी मोठ्या प्रमाणावर आपल्याला दिसून येते. आवश्यक परिस्थिती काय, तापमान 20 ते 30 डिग्री सेंटीग्रेड, पर्जन्य तुमचं 40 ते 60, यावर प्रश्न पर्जन्यावर आलेला आहे, 40 ते 60 सेंटीमीटर पर्जन्य लागतं. आणि तापमानावर तर प्रश्न आला नाही, पण लक्षात ठेवायचं 20 ते 30. पुढचा मुद्दा आहे महाराष्ट्राचा वाटा. महाराष्ट्राचा वाटा किती आहे, काय होतं 10.1% आहे, बरोबर. आता बघा इथं मुद्दा व्यक्त करताना इथं कुठं असं म्हटलेलं नाही किंवा मी सांगितलेलं नाही, 10% वाटा आहे ह्याचा अर्थ महाराष्ट्र ज्वारीच्या उत्पादनामध्ये एक नंबरला नसणार हे आपण लक्षात घ्यायचं आहे. प्रश्न जर असा आला किंवा वाक्य आलं की महाराष्ट्र बाजरीच्या उत्पादनामध्ये महाराष्ट्र प्रथम क्रमांकावर आहे तर नाही, जर असते तर मी तुम्हाला स्पेसिफिकली सांगितलं असतं, कुठेही याचा आढळत नाही, याचा अर्थ आपण एक नंबरला नाही आहोत. पुन्हा तेच मुद्दा आलो बघा, क्षेत्रफळ, उत्पादन आणि उत्पादकता. इथं काय होते बघा, उत्पादन आणि उत्पादकता आणि क्षेत्र ह्या तीन गोष्टीमध्ये बाजरीचा ज्यावेळेस संदर्भ विचारात घेतला जातो त्यावेळेस उत्पादन आणि उत्पादकतेच्या बाबतीमध्ये आणि क्षेत्रफळ ह्या तिन्हीमध्ये एक गोष्ट बाजरीच्या बाबतीत सगळ्यात चांगली काय आहे की तिन्ही जागेवर नाशिकच आहे, क्षेत्रफळामध्ये, उत्पादनामध्ये आणि उत्पादकतेमध्ये. त्यामुळं बाजरीमध्ये जसं आपल्याला जळगाव विचारात घ्यायचं होतं उत्पादकतेच्या, तसं इथं काही नाही, ह्या तिन्ही जागेवर तुम्हाला फक्त नाशिकच आहे. ओके, हां, पुढचा मुद्दा आहे बघा तांदूळ. बघा अतिपावसाच्या प्रामुख्याने म्हणजे तुमचं कोकण आणि विदर्भाचा पूर्व भाग म्हणजे पूर्व विदर्भ यामध्ये मोठ्या प्रमाणात उत्पादन घेतलं जातं. आता बघा इन जनरली आपल्याला काय वाटतं, म्हणजे जनरल परसेप्शन असं आहे की कोकणामध्ये उत्पादन जास्त होतं, होतं उत्पादन, पण एकूण जे महाराष्ट्राचं उत्पादन विचारात घेतलं ना तर कोकण नाही, कोकण पहिल्या नाही तर दुसऱ्या क्रमांकावर आहे. पहिल्या क्रमांकावर तुमचा काय आहे? विदर्भ आहे. विदर्भ किती? 48% क्षेत्र आहे. हे कशामुळे आपल्या लक्षात येते का? ज्यावेळेस तुम्ही प्राकृतिक महाराष्ट्र विचारात घेता, हा कोकणाचा भाग आहे आणि हा विदर्भाचा भाग आहे, आपल्याला लक्षात येते ना क्षेत्रफळ बघा, ह्या दोन ज्या प्रातिनिधिक आकृतीमधूनच लक्षात येते की हे क्षेत्रफळ आणि हे क्षेत्रफळ ह्यापैकी हे क्षेत्रफळ जास्त आहे, बरोबर. म्हणून काय होते, काय म्हटलं यांना 48% क्षेत्रफळ तुमचं कुठं आहे? विदर्भामध्ये आहे. बघा पुढचा मुद्दा आहे बघा, महाराष्ट्रातील इतर अन्नधान्य पिकांच्या तुलनेमध्ये तांदळाचे उत्पादन सर्वाधिक आहे. म्हणजे बघा आपण मग काय पाहिलं, आपण मागची स्लाइड घेऊया. ज्वारीमध्ये महाराष्ट्राचा वाटा किती आहे? 46%. ओव्हरऑल भारतामध्ये 46% वाटा आहे, पण ज्वारीचं उत्पादन सुद्धा खूप कमी क्षेत्रावर घेतलं जातं. म्हणजे जे क्षेत्रफळ आहे महाराष्ट्राचा विचार केला ते आणि भारताचं केलं तर त्यापैकी महाराष्ट्र प्रथम क्रमांकावर आहे. पण ओव्हरऑल जर महाराष्ट्राचा विचार केला तुमचा, ओव्हरऑल महाराष्ट्राचा विचार जर केला तर काय होतं, तांदूळ पिकाचं उत्पादन जास्त होतं, कारण क्षेत्रफळ सुद्धा जास्त आहे. आता आवश्यक परिस्थिती काय आहे बघा, तांदूळ आहे म्हणल्यानंतर याला पाऊस जास्त लागणार आहे, पाऊस जास्त लागणार आहे ह्याचा अर्थ काय करायचं आहे, म्हणजे ह्याला 100 सेंटीमीटरपेक्षा जास्त तापमान आहे, 27 ते 30 डिग्री सेंटीग्रेड. ओके, त्यानंतर पुढचा मुद्दा आहे क्षेत्रफळ, क्षेत्र, उत्पादन आणि उत्पादकता ह्या तीन मुद्दे विचारात घ्यायचे आहेत. क्षेत्र, उत्पादन आणि उत्पादकतेमध्ये पुन्हा आपल्याला इथं काय होतंय, ज्वारीसारखाच संदर्भ लागतोय. तिथे आपल्याला तिथे सोलापूर होतं क्षेत्र आणि उत्पादनामध्ये, इथं तांदळामध्ये गोंदिया आहे तुमचं दोन जागेवर, आणि उत्पादकतेमध्ये कोल्हापूर आहे. ज्वारीमध्ये तिथं कोण होतं, तुमचं जळगाव होतं. म्हणून हा मुद्दा सुद्धा आपल्याला विचारात घ्यायचा आहे. ओके, हां, पुढचं पीक आहे बघा गहू. रब्बी हंगामात आणि थंड वातावरणामध्ये बघा मुद्दा लक्षात काय घ्यायचं तुमचं, हे रब्बी हंगामात होतं आणि थंड वातावरण ह्या दोन्हीमध्ये घेतलं जाणारं पीक आहे. महाराष्ट्रामध्ये प्रामुख्याने नदी खोऱ्यामध्ये, अशा कोणत्या विशिष्ट नाही पण जे नदीचे सर्व खोरे आहेत, मग तुमच्या गोदावरी, वर्धा ह्या जे महत्त्वाचे दोन नद्या आहेत किंवा कृष्णा, असं कोणतंही तुम्ही नदी खोरं घ्या, त्या नदी खोऱ्यामध्ये प्रामुख्याने तुम्हाला गव्हाचं उत्पादन घेताना आढळून येईल. आवश्यक परिस्थिती आहे बघा, काय म्हटलं, थंड वातावरण, थंड वातावरण आहे म्हणजे कमी पाहिजे टेम्परेचर, हे बघा 15 डिग्री आहे. त्यानंतर पर्जन्य आहे याचं 50 ते 75, ह्या गोष्टी दोन विचारात घ्यायच्यात.
महाराष्ट्राचा जर विचार केला तर लागवडीखालचं क्षेत्र किती आहे, हे 12.72 आहे. यावर प्रश्न विचारला गेलेला आहे एकदा, त्यामुळे हा आकडा इथे मेन्शन केलेला आहे. बाकी कुठं तुम्हाला लागवडीखाली क्षेत्र दिसत नाही, इथं दिसते कारण हा आकडा विचारला आहे. 12.72 लाख हेक्टर गव्हाखालील क्षेत्र महाराष्ट्रामध्ये तुम्हाला आढळून येतं. पुढचा मुद्दा बघा, क्षेत्र उत्पादन आणि उत्पादकता. पुन्हा सेम पॅटर्न रिपीट होते. क्षेत्र आणि उत्पादनामध्ये तुमचं नागपूर आहे आणि उत्पादकतेमध्ये सांगली आहे. पुढचं आहे महत्त्वाचं पीक आहे बघा हे महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून कापूस. आवश्यक परिस्थिती काय बघा, सुरुवातीला तापमान किती पाहिजे ह्याचं 25 ते 35, म्हणजे थोडे उकाड्याची परिस्थिती पाहिजे. 25च्या पुढे टेम्परेचर वाढल्यानंतर तापमान जाणवायला लागतं आपल्याला. पर्जन्य 50 ते 110 सेंटीमीटर आणि हवामान कोरडे. कोरडे हवामान हे तुमच्या कापूसाच्या उत्पादनासाठी अत्यंत महत्त्वाची बाब आहे. लागवडीखालील क्षेत्र विचारात घेतलं तर 18% आहे, 18% आहे आणि हे सर्वाधिक आहे. 18% म्हणजे हा 18% महाराष्ट्राच्या एकूणपैकी 18% आहे. मग महाराष्ट्राचं जे एकूण लागवडीखालील क्षेत्र आहे त्यापैकी 18% असल्यामुळं हे महाराष्ट्र हे कुठं आहे, सर्वाधिक आहे. महाराष्ट्राचा वाटा किती आहे उत्पादनामध्ये? महाराष्ट्राचा वाटा हा भारताच्या तुलनेमध्ये 42%, म्हणजे पुन्हा एकदा सर्वाधिक उत्पादन आपलं कुठं होतं, महाराष्ट्रात होतं. कापूस आपण विचारात घेतोय. राष्ट्रीय उत्पादनामध्ये महाराष्ट्राचा क्रमांक ओके हा दुसरा आहे. आता बघा काय होतं, लागवडीखालील क्षेत्र महाराष्ट्राच्या तुलनेमध्ये हे 18% आहे, पण ज्यावेळेस तुम्ही पूर्ण भारताचा विचार करता त्यावेळेस हे पूर्ण भारताच्या अँगलमधून विचार केला तर 42% क्षेत्र किती आहे, काय आहे हे तुमचं महाराष्ट्रात आहे. म्हणजे बघा हे उदाहरण म्हणून सांगतो मी. समजा असं आपण धरू की भारतामध्ये ही 100 एकर जमीन आहे, तर ह्यापैकी किती 18% जमिनीवर काय होते तुमचं कापसाचं उत्पादन होतं. पण ही 18% काय आहे, ही 42% आहे. कोणाच्या 42% आहे, भारताच्या. म्हणजे 42% असेल तर ही 45 एकर जर जमीन असेल भारताची तर त्यापैकी काय होतंय 42% वाटा, म्हणजे 18% जमीन तुमची महाराष्ट्रामध्येच आहे. म्हणून क्षेत्रफळामध्ये 42% वाटा महाराष्ट्राचा आहे. फक्त महाराष्ट्र विचार घेतला तर तुमचं 18% आहे. आता क्षेत्रफळ ते जरी जास्त असलं तरी एक गोष्ट लक्षात येते बघा, उत्पादनामध्ये महाराष्ट्र पहिल्या क्रमांकावर नाही, तर महाराष्ट्र उत्पादनामध्ये दुसऱ्या क्रमांकावर आहे, पहिल्या क्रमांकावर तुमची गुजरात राज्य आहे. पुढचा मुद्दा आहे बघा, क्षेत्र उत्पादन आणि उत्पादकता. इथं आपल्याला तिन्ही जागेवर काय होते, वेगवेगळे घटक आढळून येतात. क्षेत्रफळामध्ये तुमचं औरंगाबाद आहे, उत्पादनामध्ये जळगाव आहे आणि उत्पादकतेमध्ये परभणी आहे.
ओके, हां, आता हा पुढचा महत्त्वाचं पीक आहे. बघा काय, मोठ्या प्रमाणावर पाणी आणि तांबडी जमीन आवश्यक. आता मी मग जमिनीचा आपण जे चर्चा करत होतो मागच्या घटकामध्ये, त्यावेळेस आपण पाहिलं होतं की तांबडी जमीन कुठं तुम्हाला तुमच्याकडे कोकणामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये सांगली साताऱ्यामध्ये आढळून येते, कोल्हापूरमध्ये. तर पश्चिम कोकण सोड, कोकण नाही पण तुमच्या सांगली साताऱ्यामध्ये काय आहे, पाणी आणि तांबडी जमीन ह्या दोन्ही गोष्टी मुबलक प्रमाणात उपलब्ध आहेत. त्यामुळे तिथं मोठ्या प्रमाणावर तुम्हाला काय आढळून येतं, ऊसाचं क्षेत्र आढळून येतं. आवश्यक परिस्थिती काय आहे, 20 ते 30 डिग्री सेंटीग्रेड, तापमान जास्त नकोय. आणि सर्वात महत्त्वाची ऊसाची जी कंडिशन आहे त्याला सिंचन सुविधेची आवश्यकता असते, कारण याला खूप जास्त पाणी घेणारं पीक आहे. ओके, उत्पादनामध्ये महाराष्ट्राचा क्रमांक कितवा आहे? एकूण जे उत्पादन होतं त्यामध्ये महाराष्ट्र दुसऱ्या क्रमांकावर आहे. उत्पादनामध्ये 1 नंबरला तुमचं उत्तर प्रदेश हे राज्य आहे. त्यानंतर क्षेत्र उत्पादन आणि उत्पादकतामध्ये बघा, क्षेत्रामध्ये कोल्हापूर 1 नंबरला आहे, उत्पादनामध्ये सुद्धा कोल्हापूर 1 नंबरला आहे, पण उत्पादकतेमध्ये तुमचं सातारा 1 नंबरला आहे. आता बघा इथे एक मुद्दा मी सांगायचं विसरलो, सिंचन सुविधांची आवश्यकता. ह्यावर एक प्रश्न येऊन गेलेला आहे की ज्यावेळेस तुम्ही ऊस विचारात घेता त्यावेळेस महाराष्ट्राच्या एकूण जमीन ज्या लागवडीखालची जमीन आहे त्यातलं फक्त 3% क्षेत्र तुमचं काय आहे, ऊसाखाली आहे. पण हे 3% क्षेत्र एकूण सिंचनापैकी 70% पाणी वापरतं. म्हणजे येते का लक्षात, एकूण 3% तुमचं 70% पाणी वापरते, म्हणजे उपलब्ध सिंचनापैकी 97% जे क्षेत्र आहे त्या क्षेत्राला फक्त 30% पाणी उपलब्ध होतं तुमच्या फक्त ऊसामुळे. ह्यावर सुद्धा प्रश्न येऊन गेलेला आहे, किती टक्के पाणी वापरलं जातं, 70%. ओके, आता पुढचा मुद्दा आहे, आता हे पीक झाले, आपल्याला फळ पिकांकडे जायचं आहे. बघा मुद्दा आहे प्रमुख फळपीक, लागवडीखालील क्षेत्र आणि प्रमुख जाती. आता लागवडीखालील क्षेत्रावर इथं कधी प्रश्न विचारलेला नाही, त्यामुळे तो आपण जास्त विचारात घ्यायचं नाहीये. पण आपण काय करू, प्रमुख फळपीक आणि प्रमुख जाती या विचारात घेऊ. पहिला फळ आहे तुमचं आंबा. आंब्यामध्ये आपल्याला ज्या जाती माहिती आहेत बघा, केशर माहिती आहे, हापूस माहिती आहे, नीलम आहे, पायरी आहे, तोतापुरी, लंगडा, दशेरी, आम्रपाली, सिंधुरत्ना. त्यानंतर डाळिंबावर प्रश्न येऊन गेलेला आहे. गणेश आणि भगवा ह्या दोन कोणाच्या जाती आहेत, तर ह्या डाळिंबाच्या आहेत. त्यांच्या बाकीच्या कोणत्या आहेत बघा, एक मृदुला आहे आणि फुले आरक्ता. भगवा आणि गणेशवर प्रश्न येऊन गेला, त्यामुळे हे मुद्दे लक्षात घ्यायचे. संत्री आपल्याला माहिती आहे, आपण म्हणतो की फेमस नागपूर ह्यासाठी संत्र्यासाठी फेमस आहे, म्हणून जात त्याची लक्षात राहायला सोपी आहे, नागपुरी संत्रा. त्यानंतर द्राक्षावर प्रश्न येऊन गेलेला आहे, तास ए गणेशवर प्रश्न येऊन गेला आहे आणि थॉम्सन सीडलेस.
थॉम्सन सीडलेस आणि तासे गणेश ह्या कशाच्या जाती आहेत? द्राक्षाच्या आहेत. त्यावर प्रश्न येऊन गेलेला आहे. त्यानंतर पुढचा मुद्दा, पुढचं फळपीक आहे केळी. केळी वसई तुमचे फेमस आहे, त्यामुळे ते लक्षात ठेवायचं आहे. लाल वेलची दोन लेवेलची आहेत, लाल वेलची आणि सफेद वेलची, हरिसाल आणि ग्रँड नाईन ह्या चार जाती आहेत, पण प्रश्न यावर वसईवरच आलेला आहे. त्यानंतर मोसंबीचं न्यू सेलर म्हणून जात आहे जी फेमस आहे. आणि सगळ्यात शेवटचं पीक आहे आपलं फळपीक, त्याचं नाव आहे चिकू. ह्यावर सुद्धा प्रश्न विचारून गेला. प्रश्न असा विचारला होता, क्रिकेट बॉल ही कोणत्या फळाची जात आहे? तर ती कोणाची जात आहे? तुमच्या चिकू या फळाची जात आहे. ओके, आता आपण पाहिलं फळपिकं आणि त्यांच्या जाती. आता पुढचा मुद्दा आहे आपला फलोत्पादनासाठी प्रसिद्ध ठिकाणे. हे जनरली आपल्याला माहिती असतात, पण तरी आपण सर्वांचे एकदा फास्टमध्ये रिव्हिजन घेऊया. बघा, केळी तुमची कुठली फेमस आहे? जळगाव आणि आता मी तुम्हाला म्हटलं वसई, ह्या दोन जागा आहेत. केळी कुठल्या आहेत? जळगावची आणि वसईची फेमस आहेत. चिकू तुमचं हे घोलवड, डहाणू आणि ठाणे, हे तुमचं कोणता भाग झाला? हा तुमचा ठाणे आणि पालघरमध्ये आढळून येतो जास्त प्रमाणामध्ये. त्यानंतर आंबा रत्नागिरी, बरोबर. मोसंबी तुमचं श्रीरामपूरसाठी, द्राक्ष नाशिकची द्राक्ष माहिती आपल्याला, सांगलीसुद्धा फेमस आहेत. काजू कोकणामध्ये येणार, मालवण आणि वेंगुर्ला, कलिंगड अलिबागमध्ये येतं आणि संत्री पुन्हा एकदा नागपूरमध्ये येतं, बरोबर. हे महत्त्वाचे जातात. बघा, आणखी एक क्विक पॉईंट आपण रिव्हिजनमध्ये लक्षात घेतोय. केळीसाठी वसई, आंब्यासाठी रत्नागिरी, बरोबर. हां, आता एक मुद्दा माझ्या लक्षात आला. बघा, आपण ज्यावेळेस घाटांचा विचार करतो ना, त्यावेळेस मी तुम्हाला एक मुद्दा सांगितला होता, रत्नागिरीचा आंबा फेमस आहे. हे आपल्याला जोडताना घाट होता ना, हा घाट तुम्हाला कुठं जोडत होता? कोल्हापूरसह जोडत होता. तसा ह्या टॉपिकशी काही संबंध नाही, पण एक रिव्हिजन पॉईंट म्हणून माझ्या लक्षात आलं, आंबा घाट तुमच्या रत्नागिरी आणि कोल्हापूरला जोडण्याचं काम करतो. ओके, अशा तऱ्हेने आपला हा जो टॉपिक आहे महाराष्ट्रातील कृषी, हा टॉपिक संपलेला आहे. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.